हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे स्वागत आहे. तर बघा, आम्ही बनवत आहोत कणकीचे दिवे. कणकीचे दिवे 50 दिवे बनवत आहोत. मी दिवे यासाठी बनवत आहे की माझ्या मैत्रिणीच्या मम्मीचा 50वा बड्डे होता, तर मग त्यांना सरप्राईज प्लॅन करायचं होतं ना, सरप्राईज द्यायचं होतं मम्मीला. त्यामुळं आमच्या घरीच मग दिवे वगैरे बनवायचं ठरवलं. मग काय ते दिवे वगैरे बनवून झाले. मग ती आली होती मला घेऊन जाण्यासाठी. मग ती आली होती, त्यामुळं म्हणलं तिला काहीतरी खायला करावं. तर मग आम्ही उपीट केलं होतं. तर खाऊन वगैरे झाल्यानंतर आवरून मग आम्ही दोघी निघालो. तर बघा, आम्ही निघालो आहे. मी पहिला पुढे गेले होतो, मग माझी फॅमिली नंतर आली होती. मग गेल्या न गेल्या मग काय फोटो काढले मस्तपैकी, 2-3 फोटो काढले. फोटो पण ठेवलेत बघा. साडी नेसले होते म्हटल्यावर फोटो काढलेच, मी काढतोच कायम. मग म्हटलं बघा, त्यांनी जेवण वगैरे पण चाललं होतं, चपाती वगैरे. मग काय डेकोरेशन पण चाललं होतं, जे साधं सिम्पल आपलं चाललं होतं. तर बघा, हे कणकीचे दिवे आम्ही आता लावत आहे ताटामध्ये. मस्तपैकी सजावट केलेली आहे बघा, किती छान केलेलं आहे. मग त्यात वात वगैरे घालून बघा, जेवढी फुलं घरामध्ये असतील, म्हणजे जेवढी फुलं आम्हाला कुठली कसली पण असू दे ती मिळाली, तसेच आम्ही डेकोरेशन केलं. कारण आम्हाला झेंडूची फुलं जी लागतात ती मिळाली नव्हती, म्हणजे असेल त्याच्यात ते आम्ही सजावट केली होती. खूप छान झालं होतं बघा. हे दिवे वगैरे लावलेलं आहे बघा, दिवे वगैरे लावून बघा, हे बायका आलेल्या आहेत, बड्डेसाठी आलेले आहेत. मग काय बघा, दिवा लावत आहे बघा, किती छान दिसत आहे बघा. मग काय आम्ही सगळ्यांनी आरती वगैरे ओवाळून वगैरे बघा, आम्ही साडी वगैरे त्यांना आणलं होतं. तर बघा, बड्डे वगैरे अशा प्रकारे आम्ही साजरा केला, सर्वांनी पण केला. तर बघा,
जरा हसली जरा खुलली, जरा जरा प्रीत ही तुझ्यावर जडली, तुझ्या रंगी सांज रंगली हो. मेरी नजर ना लगे तुझको, आ ले लूं तेरी बलाएं, तू ही है मेरी जन्नत, तू ही तो मेरी दुआएं. माँ कह के जब बुलाए, तेरी वजह से ही.
केक वगैरे कापून झाल्यानंतर समोसे आणले होते सगळ्यांच्यासाठी. समोसे आणि केक वगैरे आम्ही सगळ्यांना दिले. तर बघा, समोसे आम्ही यूज अँड थ्रोच्या प्लेटा आणल्या होत्या, त्यामध्ये समोसे घालून आणि त्याच्यातच केक घालून सगळ्यांच्यासाठी दिला. सगळ्यांनी बसून घरामध्ये खाल्ला, जातानाही घेऊन गेले. बघा, अशा प्रकारे आम्ही बड्डे साजरा केला. सगळी गेल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे घेतलो. तर बघा, अशा प्रकारे आम्ही बड्डे मैत्रिणीच्या मम्मीचा साजरा केला. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करा. बाय. श्री स्वामी समर्थ.